पंढरपूर करकंब रोडवरती हिरव्यागार वनराईनं रंगलेल्या आणि निसर्गाच्या सानिध्यात प्रसन्न वातावरणात खवय्यांच्या सेवेसाठी सदैव तत्पर असलेलं हॉटेल उत्तम स्मृती. भोसले उद्योग समूहाच्या संकल्पनेतून साकारण्यात आलेल्या आणि अल्पावधीतच लोकप्रिय झालेलं हॉटेल उत्तम स्मृती. आम्ही देतो शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाची उत्तम सोय. हॉटेल उत्तम स्मृती स्पेशल मटन थाळी, चिकन थाळी, मच्छी थाळी, राईस प्लेट, गावरान चिकन थाळी, काळा मसाला, तंदुरी, चिकन टिक्का. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर खास व्हेज आणि नॉनव्हेज खवय्यांसाठी हॉटेल उत्तम स्मृती यांच्या वतीनं एकतीस डिसेंबर ते दहा जानेवारी दोन हजार चोवीस पर्यंत खास ऑफर. यामध्ये स्पेशल चिकन सिक्स्टी फाईव्ह फक्त शंभर रुपये आणि चिकन थाळी फक्त शंभर रुपये. तसंच वाढदिवस, अॅनिव्हर्सरी व इतर पार्टीसाठी स्वतंत्र अशा हॉलची सुविधा उपलब्ध. चला तर मग नववर्षाच्या स्वागतासाठी एक वेळ हॉटेल स्मृतीला भेट देऊया. आमचा पत्ता पंढरपूर करकंब रोड, शंकरनगर, करकंब. संपर्क सात सात शून्य शून्य नऊ शून्य नऊ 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 नऊ.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवारीसाठी सध्या जोरदार रस्सीखेच सुरू आहे. माळशिरसचे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते उत्तम जानकर यांनी सोलापुरातून लोकसभा लढवण्याची तयारी केली आहे. मात्र जातीच्या दाखल्यावरून त्यांना भाजपमधूनच विरोध होताना दिसत आहे. माजी मंत्री तथा भाजपचे प्रवक्ते लक्ष्मण ढोबळे यांनीही जानकर यांच्यावर हल्लाबोल केलाय. माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे हे आज पंढरपूरच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी माध्यमांशी बोलताना त्यांनी जानकर यांच्या जातीच्या दाखल्याबाबत भाष्य केले. तर पाहूया काय म्हणाले ते.
विषय मांडायचा या उद्देशानं दलित समाजामध्ये दोन भाग पडलेले आहेत. ज्या समाजाला सवलत कळली, शिक्षणाची जादू समजली, बुद्धिमत्तेच्या क्षितिजावर तळपणारा सूर्य दलितांनी ओंजळीत झेलला, शिक्षणाचं सामर्थ्य वाढवलं, गावकुसा बाहेरचा माणूस पाटील देशमुखांच्या वाड्यात राहायला गेला. थोरल्या भावाचं अनुकरण करून इतर समाजाने देखील त्याच पद्धतीनं पुढे जायला पाहिजे होतं, परंतु शिक्षणात मागास असलेल्या लोकांनी बाबासाहेबांच्या विचाराचं अनुकरण करण्यापेक्षा गटार काढण्यामध्ये, वाडे राखण्यामध्ये, कणसाळा कडबा गोळा करण्यामध्ये बलुत्यावरच समाधान मानलं आणि त्यामुळं हिंदू दलितांचं मोठं नुकसान झालेलं आहे. यामुळं दलित समाजातच दोन भाग आहेत. एक भाग आहे त्याला आपण म्हणतो अति मागास असलेला वर्ग आणि दुसरा भाग आहे अति प्रगत असलेला दलित वर्ग. तर आता अति मागास असलेल्या दलित वर्गाचा प्रतिनिधी म्हणून मी लोकसभेच्या उमेदवारीसाठी मागणी केलेली आहे. ती मागणी करत असताना शिक्षणात, व्यवसायात, एकूणच सांस्कृतिक प्रगतीमध्ये जो मागासलेला समाज आहे त्या समाजाच्या उन्नतीसाठी आपण लढाई करावी. जोशाबांच्या आशीर्वादानं हिंदू दलितांच्या कल्याणाचा विषय नव्या संसदेमध्ये नवा विचार मांडावा या हेतून मी ही भूमिका मांडलेली आहे.
तुम्ही स्वतः लोकसभेसाठी इच्छुक आहात बीजेपीच्या कडून. त्यांनी देखील लोकसभेची तयारी सुरू केलेली आहे. भाजपकडून उत्तम जानकर असतील किंवा अनेक लोकांनी लोकसभेसाठी, सोलापूर लोकसभेसाठी मागणी केली आहे. काय वाटतं?
पाच सहा लोकांनी मागणी केलेली आहे, त्यामध्ये माझ्यापेक्षाही सिनियर असलेल्या, पक्षाची अधिक सेवा केलेल्या आणि समाजासाठी त्याग केलेली मंडळी स्पर्धेत आहेत. परंतु मला जर संधी मिळाली तर मी काय करेन ही भूमिका समाजासमोर ठेवावी या उद्देशानं मी प्रेस कॉन्फरन्सच्या निमित्तानं माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे. नव्वद तालुक्यामध्ये अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये आम्ही मागासवर्गीय कल्याणाच्या हेतूने शाळा सुरू केल्या. उपेक्षित मानव जातीची सेवा घडावी म्हणून शाळा बांधल्या, आश्रमशाळा बांधल्या, वसतिगृह बांधली आणि त्यामुळं आज साठ हजार मुलं या नव्वद शाळातून शिकतायत. अशा वेळेला सामाजिक परिवर्तनाची लढाई करताना शासनाची साथ असावी लागते असं मला वाटलं आणि म्हणून मी या लढाईमध्ये उतरण्यासाठी उमेदवारी मागितली.
मागासवर्गीय जागेवर अनेकांचा डोळा आहे. विविध संघटनांनी त्याला विरोध केला आहे. मागासवर्गीय जागा, अनुसूचित जमाती जागा ही अनुसूचित जात जमातीलाच मिळावी अशी मागणी आहे. तुम्ही याकडे कसं पाहता?
मांडवात ज्या बापाचं आणि आईचं नाव घेऊन त्या ठिकाणी हजारो माणसाच्या साक्षीनं तांदूळ पडलेलं असतं, त्याला बाप म्हणून लोकांनी स्वीकारलेलं असतं, अशा बापाचं नाव बदलून दुसरा बाप सांगायचा आणि आपल्या घरातल्या माणसाची बेइज्जत करायची, ही गोष्ट भयानक स्वरूपाची लाजीरवाणी, लाजेलाही लाज वाटावी अशा प्रकारची आहे. पण माणसं कशासाठी कुणाला विकतील आणि आईचं दूध बाजारात आणतील हे सांगता येत नाही. लोकांकडून घडतंय, पण आता लोकांनाही अवेअरनेस आलेला आहे, लोकांनाही याची जाणीव झालेली आहे. त्यामुळं अनुसूचित जातीमध्ये अशा पद्धतीचा शिरकाव करणं शक्य होत नाही. पण काही लोक जातीचे दाखले घेऊन या पद्धतीने वागतात.
खोटे खोटे दाखले समोर येते.
खोटे दाखले समोर आणताना त्यांनी कामाठीपुरीच्या बारावी गल्लीतच जाऊन राहिलं पाहिजे, त्यांची इथं जागा नाही, तिथला मतदारसंघ त्यांनी निवडला पाहिजे.
पक्षाची पक्षाने देखील त्याची जबाबदारी घेतली पाहिजे असे लोक.
पक्षानं देखील याबद्दलची खातरजमा केली पाहिजे.
काँग्रेसकडून सोलापूर लोकसभेसाठी प्रणितीताई शिंदे यांचं नाव चर्चेत आहे, आघाडीवर आहे. त्यांनी मागील काही दिवसापासून दौरे देखील चालू केले आहेत. मंगळवेढ्याच्या चोवीस गावाच्या पाणी प्रश्नावरून त्यांनी वारंवार आवाज उठवायला सुरू केला आहे. तुम्ही देखील मंगळवेढ्याचे भूमिपुत्र आहात, सुपुत्र आहात, मग काय सांगू?
स्वर्गीय भालके साहेबांनी पाणी प्रश्न सोडवल्यावरच मी गावात येणार असं सांगून त्यांनी मंत्रालय सोडलं नाही आणि पृथ्वीराज बाबा चव्हाणांच्याकडून सात अटी घालून राज्यपालांच्या सहीनं त्यांनी पाणी परवाना आणलेला आहे. हा आणलेला उचल पाणी परवाना अनेक अटी घालून दिलेला आहे. या सगळ्या अटी जर काढायच्या झाल्या तर नातवाचं आयुष्य संपेल एवढ्या त्या जड आणि अतिशय अडचणीच्या अशा अटी आहेत. त्या अटी काढून काम करण्यापेक्षा सर्व राजकीय पक्षांनी आपलं श्रेय बाजूला ठेवून, आपला हेका बाजूला ठेवून जर सर्वांनी मिळून याच्यामध्ये लक्ष घातलं आणि मुख्यमंत्र्यांना भेटून हा प्रश्न प्रतिष्ठेचा न करता, एका पक्षाच्या बाजूनं न हलगी वाजवता जर सगळ्यांनी मिळून याचा प्रयत्न केला तर या पाणी प्रश्नाला वाचा फोडू शकतो, या पाणी प्रश्नाला न्याय मिळू शकतो. परंतु तशा पद्धतीनं सर्व पक्षांनी एकत्र येऊन त्याच्याबरोबर.